नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बांगलादेशामध्ये होणारे हिंदूवरील अत्याचार, धार्मिक स्थळावर होणारे हल्लेच्या निषेधार्थ अकोला जिल्हाधिकारी कार्यालय येथे हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने भव्य निदर्शने आंदोलन. हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे भव्य निदर्शने आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनामध्ये विविध हिंदू संघटना व हिंदुत्ववादी विचाराचे पदाधिकारी व नागरिक सहभागी होऊन बांगलादेशामध्ये होणारे हिंदूवरील अत्याचार, धार्मिक स्थळावर होणारे हल्ले याविषयी आंदोलन करण्यात आले. बांगलादेशामधील हिंदू सुरक्षित राहावा, तेथील धार्मिक स्थळे सुरक्षित राहावी यासाठी भारत सरकारने उपाययोजना करून त्यांची रक्षा करण्याचे व त्यांना भारतामध्ये आश्रय देण्याची मागणी यावेळी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना करण्यात आली.
हे बांगलादेशामध्ये होत आहे. ज्या पद्धतीने आपण पाहतो की जिथं जिथं मुस्लिम राष्ट्र आहेत त्या ठिकाणी जे हिंदू आहेत, पाकिस्तान पहा, पाकिस्तानमध्ये हिंदू जो थोडाफार होता तो हिंदू संपलेला आहे. बांगलादेशमध्ये हिंदू आहे तो संपवण्याचं कार्य ते करत आहेत. या मुस्लिम धार्जिणी जे राष्ट्र आहे या राष्ट्रांचा एकच संकल्प आहे, हिंदूंना संपवण्याचा. जागे होण्याची, जागृत करण्याची वेळ आलेली आहे. मी आपल्याला विनंती करतो की जे जे आग आहे, हा जो वणवा आहे, हा प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचं कार्य आपल्याला सर्वांना करायचं आहे. त्या ठिकाणी आज आपण अकोल्याची स्थिती घेतली. 5-6 महिन्यापूर्वी पाहिलं आपण राजराजेश्वर मंदिरावर ज्या पद्धतीने हल्ला करण्यात आला, हिंदूंच्या घरावर हमला करण्यात आला, त्या ठिकाणी एक हिंदू युवक शहीद झाला. हे दुर्दैव आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.